नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्याच्या मार्केटमध्ये मोठी उलाढाल पाहायला भेटली. आज आपण चांदीसोबत अठरा, बावीस, चोवीस कॅरेटचे मार्केटचे ताजे भाव पाहणार आहोत. एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच ख्रिसमसच्या मोठ्या सुट्टीनंतरचा हा व्यापार दिवस भारतीय सुवर्ण बाजारपेठेसाठी अत्यंत चढ उताराचा ठरला आहे. आज सकाळी बाजार उघडताच सोन्याच्या भावात एक अनपेक्षित हालचाल पाहायला मिळाली. जागतिक स्तरावर सोन्याच्या मागणीत झालेली वाढ आणि स्थानिक सराफा बाजारातील लग्नसराईची खरेदी यामुळे किमतींमध्ये काही अंशी वाढ झाली आहे. मात्र ही वाढ स्थिर नसून तासातासाला दरांमध्ये बदल होत असल्याचे चित्र दिसत आहे. कालच्या तुलनेत आज सोन्याच्या प्रतितोळा म्हणजे दहा ग्राम दरामध्ये साधारणपणे पाचशे ते आठशे रुपयांची वाढ नोंदवण्यात आली आहे. गुंतवणूकदारांच्या नजरा सध्या एम सी एक्सवर खिळल्या असून दुपारच्या सत्रात दरांमध्ये पुन्हा एकदा सुधारणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेष म्हणजे आजचा दर हा या महिन्यातील सरासरी दरांच्या तुलनेत थोडा अधिक आहे, ज्यामुळे खरेदीदारांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. तरीही ज्यांना तातडीने सोन्याची गरज आहे त्यांनी आजच्या दराचे तांत्रिक विश्लेषण करूनच पाऊल उचलणे शहाणपणाचे ठरेल. चांदीचा भाव आणि त्याचा औद्योगिक ट्रेंड. सोन्यासोबतच चांदीच्या किमतीमध्येही आज मोठी झेप पाहायला मिळत आहे. चांदी केवळ एक मौल्यवान धातू नसून ती एक अत्यंत महत्त्वाची औद्योगिक धातू देखील आहे. आज एकोणतीस डिसेंबर रोजी चांदीच्या दरांनी पुन्हा एकदा प्रति किलो दोन लाख चाळीस हजार ते दोन लाख एक्कावन्न हजार रुपयांच्या दरम्यान मजल मारली आहे. चांदीच्या या दरवाढीमागे सौर ऊर्जा क्षेत्रातील वाढती मागणी आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणांच्या उत्पादनात होणारा वापर ही मुख्य कारणे आहेत. जागतिक बाजारात चांदीचा साठा कमी होत असल्याची चिन्हे दिसत असल्याने गुंतवणूकदार चांदीकडे आकर्षित होत आहेत. भारतात चांदीचा वापर केवळ दागिन्यांसाठीच नाही, तर धार्मिक कार्यांसाठी आणि नाण्यांच्या स्वरूपातही मोठ्या प्रमाणात केला जातो. आजच्या या वाढीमुळे ज्यांना चांदीची भांडी किंवा भेटवस्तू खरेदी करायच्या आहेत त्यांच्या खिशाला थोडी जास्त झळ बसणार आहे. चांदीचा आजचा सपोर्ट लेव्हल पाहता येणाऱ्या आठवड्यात यात आणखी पाच टक्के वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. अठरा के, बावीस के व चोवीस के सोन्याचे आजचे विशिष्ट रेट्स. सोन्याची शुद्धता त्याच्या कॅरेटवर अवलंबून असते आणि आज एकोणतीस डिसेंबर रोजी या तिन्ही प्रकारच्या सोन्याचे दर खालीलप्रमाणे आहेत. अठरा कॅरेट सोने, हिऱ्याच्या दागिन्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या या सोन्याचा दर आज एक ग्रॅमसाठी दहा हजार पाचशे ब्याण्णव रुपये, आठ ग्रॅमसाठी चौऱ्याऐंशी हजार सातशे छत्तीस रुपये आणि दहा ग्रॅमसाठी एक लाख पाच हजार नऊशे वीस रुपये इतका आहे. ग्राहकांनी सोने खरेदी करताना हॉलमार्कची खात्री करणे अत्यंत गरजेचे आहे. शहरानुसार सोन्याचे दर, सिटी वाईज कंपॅरिझन. भारतातील विविध शहरांमध्ये सोन्याचे दर सारखे नसतात, कारण त्यावर स्थानिक कर आणि वाहतूक खर्चाचा परिणाम होतो. आज एकोणतीस डिसेंबर रोजी मुंबई आणि पुणे या महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमध्ये बावीस कॅरेट सोने प्रतितोळा एक लाख एकोणतीस हजार चारशे पन्नास रुपयांच्या आसपास आहे. देशाची राजधानी दिल्लीमध्ये हे दर थोडे जास्त म्हणजे एक लाख तीस हजार दोनशे रुपयांच्या घरात आहेत, कारण तिथे उत्तर भारतातून येणारी मोठी मागणी कारणीभूत ठरते.
दक्षिण भारतात, विशेषतः हैदराबाद आणि चेन्नईमध्ये सोन्याची बाजारपेठ अत्यंत मोठी आहे. तिथे आजचे दर महाराष्ट्राच्या तुलनेत काही प्रमाणात कमी अधिक पाहायला मिळत आहेत. शहरांमधील या फरकामुळे अनेकदा लोक जिथे स्वस्त मिळेल तिथून सोने खरेदी करण्याचा प्रयत्न करतात, परंतु खरेदी करताना अधिकृत बिल आणि हॉलमार्किंग पाहणे कधीही फायद्याचे ठरते. आज बावीस कॅरेट सोने दागिन्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या या सोन्याचा आजचा दर एक ग्रॅमसाठी बारा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, आठ ग्रॅमसाठी एक लाख तीन हजार पाचशे साठ रुपये आणि दहा ग्रॅमसाठी एक लाख एकोणतीस हजार चारशे पन्नास रुपये इतका आहे. दागिन्यांमध्ये मजबूती आणण्यासाठी यात इतर धातू मिसळले जातात. बुलियन मार्केटमधील सामान्य ट्रेंड, मार्केट ट्रेंड अनालिसिस. सध्याच्या सुवर्ण बाजाराचा विचार केला तर एक बुलिश म्हणजे तेजीचा ट्रेंड पाहायला मिळत आहे. एकोणतीस डिसेंबरच्या आकडेवारीनुसार बाजार वरच्या दिशेने सरकण्याचे मुख्य कारण म्हणजे जागतिक अस्थिरता आणि सोन्याचा सुरक्षित पर्याय म्हणून केला जाणारा वापर. बुलियन मार्केटमध्ये सध्या मोठ्या बँका आणि संस्थात्मक गुंतवणूकदारांनी सोन्याची खरेदी वाढवली आहे. जेव्हा शेअर बाजारात किंवा इतर चलनात अस्थिरता येते, तेव्हा गुंतवणूकदार आपला पैसा सोन्यात वळवतात, ज्यामुळे दरांना आधार मिळतो. गेल्या काही दिवसांपासून सोन्याचे भाव स्थिर राहण्याचा प्रयत्न करत होते, परंतु नाताळ आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर बाजार पुन्हा एकदा गरम झाला आहे. हा ट्रेंड पाहता सोन्याची किंमत नजीकच्या भविष्यात आणखी वाढण्याची भीती काही तज्ज्ञांनी वर्तवली आहे. गुंतवणूकदारांसाठी आजचा खास सल्ला. एकोणतीस डिसेंबरच्या बाजार परिस्थितीनुसार सोन्यात गुंतवणूक करावी की थांबावे, हा प्रश्न अनेकांना पडला आहे. तज्ज्ञांच्या मते जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूकदार असाल तर सोन्यात गुंतवणूक करण्यासाठी कोणतीही वेळ चुकीची नसते. मात्र जर तुम्हाला शॉर्ट टर्म फायद्यासाठी सोने घ्यायचे असेल तर सध्याची वाढलेली किंमत पाहता थोडी वाट पाहणे योग्य ठरेल. सोन्यात गुंतवणूक करताना एस आय पी पद्धत वापरणे कधीही चांगले, म्हणजे दर महिन्याला थोडे थोडे सोने खरेदी करणे. डिजिटल गोल्ड किंवा गोल्ड ई टी एफमध्ये गुंतवणूक करणे हा एक सुरक्षित आणि सोपा पर्याय आहे, कारण यात चोरीची भीती नसते आणि मेकिंग चार्जेसही नसतात. बाजारात जेव्हा किरकोळ घसरण होईल तेव्हा खरेदी करणे हे नफ्याचे गणित ठरते. आज चोवीस कॅरेट शुद्ध सोने हे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोने असून आज याचा दर एक ग्रॅमसाठी चौदा हजार एकशे बावीस रुपये, आठ ग्रॅमसाठी एक लाख बारा हजार नऊशे शहात्तर रुपये आणि दहा ग्रॅमसाठी एक लाख एकचाळीस हजार दोनशे वीस रुपये इतका आहे. हे सोने प्रामुख्याने गुंतवणुकीसाठी वापरले जाते. सोन्याचे दर बदलण्यामागे अनेक जागतिक आणि स्थानिक कारणे असतात. आजच्या दरांवर सर्वात मोठा परिणाम अमेरिकन डॉलरच्या स्थितीचा झाला आहे. जर डॉलर मजबूत झाला तर सोन्याचे दर आंतरराष्ट्रीय बाजारात कमी होतात, पण भारतात रुपया कमकुवत झाल्यामुळे ते महाग होतात. याशिवाय व्ही आय एक्स म्हणजे बाजारातील भीतीचा निर्देशांक जेव्हा वाढतो तेव्हा सोन्याचे दर वाढतात. अमेरिकन मध्यवर्ती बँक म्हणजे फेड जेव्हा व्याजदराचे दर बदलते त्याचा थेट परिणाम सुवर्ण बाजारावर होतो. सध्याच्या जागतिक युद्धजन्य परिस्थितीमुळे सोन्याला मोठी मागणी आहे. भारतात लग्नसराईच्या काळात जेव्हा मागणी वाढते तेव्हा स्थानिक व्यापारी दर वाढवतात.
खरेदी विक्रीसाठी महत्त्वाच्या टिप्स आणि मार्गदर्शन. सोने खरेदी करताना ग्राहकांनी काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे जीएसटी. सोन्याच्या एकूण किमतीवर तीन टक्के जीएसटी लावला जातो हे लक्षात ठेवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेकिंग चार्जेस, जे प्रत्येक ज्वेलर्सनुसार वेगळे असतात. त्यामुळे खरेदी करताना तिथे घासाघीस करणे फायद्याचे ठरेल. नेहमी हॉलमार्क असलेलेच सोने खरेदी करा, जेणेकरून भविष्यात विक्री करताना तुम्हाला पूर्ण किंमत मिळेल. डिजिटल पेमेंटचा वापर करा आणि पक्के बिल घ्यायला विसरू नका. सोने विक्री करताना जुन्या सोन्याचा दर आणि आजचा दर यामध्ये किती कपात केली जाते हे आधीच समजून घ्या. बाजारातील जोखीम ओळखून आणि अधिकृत माहिती घेऊनच गुंतवणूक करा. धन्यवाद.